नमस्कार, सुप्रियाज किचन व्लॉग्स आणि बरंच काहीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत झणझणीत अशी लसणाची चटणी. जिथे एक भाकरी खायची तिथे तुम्ही दोन भाकरी नक्की खाणार अशी अप्रतिम चटणी आज आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी लसूण घेतला आहे. लसणाची चटणी आहे त्यामुळे लसूण जास्तच घ्यायचा. त्यानंतर इथे मी 5 ते 6 लवंगी मिरची घेतलेली आहे आणि 7 ते 8 अशा बेडगी मिरची घेतलेली आहे. बेडगी मिरची तिखटासाठी नाही, फक्त कलरसाठी आहे. आणि जर तुमच्याकडे घरामध्ये अशा हिरव्या मिरच्या लाल झालेल्या असतात त्या जर मिरच्या असतील तर तुम्ही या सुकलेल्या मिरच्यांऐवजी त्या मिरच्यासुद्धा वापरू शकता. तर इथे या सुकलेल्या मिरच्या आहेत त्यामुळे ह्या आपल्याला 15 ते 20 मिनिटांसाठी भिजवायच्या आहेत गरम पाण्यामध्ये. जर तुम्हाला झणझणीत चटणी नको असेल तर तुम्ही या लवंगी मिरच्या आहेत त्याचं प्रमाण कमी करू शकता. तिथे तुम्ही 6च्या ऐवजी 4 मिरच्या देखील घेऊ शकता. आता मी गरम पाणी टाकते. आता हे पाणी टाकल्यानंतर आपल्याला 15 ते 20 मिनटं ह्या मिरच्या भिजवून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या जरा सॉफ्ट होतात. तर 15 ते 20 मिनिट झालेले आहे आणि मिरच्या चांगल्या भिजलेल्या आहेत, सॉफ्ट झालेल्या आहेत, बघू शकता. आता या सुकलेल्या मिरच्यांऐवजी तुम्ही जर अशा ओल्या मिरच्या घेणार असाल तर या भिजवायच्या नाहीत, या डायरेक्ट वाटायला घ्यायच्या आहेत. आणि बेडगी मिरची जर नसेल तर त्याऐवजी तुम्ही बेडगी मिरची पावडर देखील वापरू शकता कलरसाठी. जर तेही नसेल तर तुम्ही डायरेक्ट अशी मिरची देखील वापरू शकता. बेडगी मिरची पावडरने किंवा बेडगी मिरचीने फक्त कलरमध्ये चेंज होतो, चवीमध्ये नाही. तर बेडगी मिरची पावडर किंवा बेडगी मिरची घरामध्ये नसेल तर तुम्ही साधी मिरची वापरून देखील ही चटणी करू शकता. बेडगी मिरची पावडर असावी असं काही गरजेचं नाही. तर त्यानंतर इथे मी चवीप्रमाणे मीठ घेतले आणि जो लसूण घेतलेला तो सुद्धा यामध्ये मी घालत आहे. आता हे छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त असं बारीक वाटून घेतलं आहे, कलरसुद्धा छान आला आहे. आता ही चटणी तयार झालेली नाही, अजून आपल्याला ही चटणी तयार करायची आहे. तर पोह्याचा चमचा जो असतो त्याने मी 2 चमचा इथे पाणी ॲड केलेलं, त्यामुळे अशी बारीक पेस्ट तयार होते. खूप जास्त पाणी टाकायचं नाही. आता ही चटणी आपल्याला परतून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी तवा ठेवलेला आहे. तर तव्यामध्ये एक पळी मी तेल टाकत आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये ही चटणी टाकायची आहे. आता बारीक गॅसवर मस्त अशी ही चटणी परतून घ्यायची. गॅस फास्ट करायचा नाही, नाहीतर ठसका उठू शकतो आणि चटणी व्यवस्थित परतली जात नाही, कच्ची चव येते त्याला. त्यामुळे बारीक गॅसवर ही चटणी व्यवस्थित परतायची आहे. तेल बघा अगोदर जास्त दिसत होतं, आता चटणीने शोषून घेतलेलं आहे.
आणि चटणी एक 2 ते 3 मिनिट व्यवस्थित अशी परतून घ्यायची बारीक गॅसवर. 2 ते 3 मिनिट मी चटणी चांगली परतून घेतली. गॅस ऑफ केलं आहे आणि बघू शकता ही चटणी किती अप्रतिम तयार झालेली आहे आणि चविष्टसुद्धा झालेली आहे. तर ही रेसिपी किंवा ही चटणी नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.